आज नांदेड येथील स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ प्रशासनाच्या विरोधात एन एस यू I भारतीय राष्ट्रीय छात्र संघटनेकडून धडक मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा एन एस यू आयचे जिल्हा अध्यक्ष दीपक पाटील यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आला. महाराष्ट्र राज्यात पडलेल्या भीषण दुष्काळामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबाबत मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. बहुतांश विद्यार्थी शेतकरी, शेतमजूर, दुर्बल घटक, मजुरी अशा कुटुंबातील असून अशा हजारो विद्यार्थ्यांच्या भविष्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे आज स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठावर महाराष्ट्र प्रदेश एन एस यू I च्या वतीने विद्यार्थ्यांच्या वतीने विद्यार्थी मित्रांच्या चौदा प्रमुख मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला. मोर्चाद्वारे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ यांची भेट घेतली व त्या मागण्यांसंदर्भात जाब विचारला. त्यातील काही मागण्या माननीय कुलगुरूंनी तात्काळ मान्य केल्या व शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्काबाबत स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाने महाराष्ट्र शासनाला शिफारस केली आहे. महाराष्ट्र शासनाने अद्याप त्याबाबत कुठलाही प्रतिसाद दिलेला नाही, त्यामुळे मागण्या प्रलंबित आहेत असं सांगितलं. मोर्चामध्ये नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर येथील विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. हा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश एन एस यू I चे प्रदेश महासचिव अतुल पेदेवाड यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आला. यावेळी परभणीचे एन सी सी यू आयचे जिल्हा अध्यक्ष सचिन पाटील, नांदेड एन एस यू आयचे जिल्हा अध्यक्ष दीपक पाटील, परभणी जिल्हा उपाध्यक्ष मयूर देशमुख, परभणी जिल्हा महासचिव अमोल देशमुख, वैभव पुजारी, राजपाल शिंदे, हरजिंदर सिंग, मयूर मोरे, अमोल मोरे, सचिन संत्रे तसेच आदी कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते, अशी माहिती एन एस यू आयचे प्रदेश महासचिव अतुल पेदेवाड यांनी दिली आहे.